मित्रांनो, आजचं नागठाणचं महाराष्ट्र केसरीचं मैदान झालं. त्या मैदानाचे 3 नंबरचे मानकरी आपल्यासोबत आहे, शिरवडेकरांचा लक्षा. आणि ह्याचं काय नाव आहे?
सरकारांचा पाहुल्या.
तडसरकरांचा बाहुल्या. आज ही जोडी पाहिली आणि महाराष्ट्र केसरीचा 3 नंबरचा मान पटकावला. आज विचारूया त्यांनी नियोजन कसं केलेलं. मामा, आज ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर मीच होतो आणि हे नियोजन केलं गणेश जाधव वडोली, त्यानं हे नियोजन लावलं. मग आम्ही म्हणलं मग नागठाणला पोहूया, ते बी काय नाही म्हणलं, नाही तर पोहूया म्हणले आणि तो पायरा केला. हां, गट काढला 4 नंबर तासावरनं, सेमी काढला 1 नंबर तासावरनं आणि फायनलला पाहिलं 6 नंबर तासावर. गाडी एकदम चांगली पाहिली आणि वासरू 8 महिन्यात आज पहिल्यांदा काढलं, मग त्यानं पहिल्यांदा काढलं तर आबरू ठेवली सगळ्याची.
आता मामा ड्रायव्हर तुम्ही सांगितलं 8 महिन्यात का काढलं, काय कारण, काय एवढा गॅप द्यायचं?
गॅप द्यायचं म्हणजे जरा तो आजारी पडलेला, त्यामुळे त्याला काय आम्ही ले काढलाच नव्हता. मग 1000 माचीला काढला, 1000 माचीला बी राहिला, तिथं बी 5 नंबर केला आणि आज काढला तर आज इथं 3 नंबर केला. हो.
म्हणजे वासरू जाईल तिथं नाव करत,
जाईल तिथं नाव करते आणि सगळ्यासनी दाखवून देतोय तो, पण आम्ही बी कोणाला कमी नाही. हा.
बघा मित्रांनो, मामा ड्रायव्हरने जसं सांगितलं, वासरांना आज इज्जत राखली त्यांची. एवढ्या दिवसात ना आज मामा ड्रायव्हर बाहेर काढलेलं वाटलेलं का हो राहील?
आम्हाला काल तर फुल विश्वास होता की आज आम्ही 100% महाराष्ट्र केसरी होणार आणि मी आज सगळ्यासनी काल शब्द दिलेला, उद्या काय ना काहीतरी मी तुम्हाला करून धावणार आणि आपला बैल उद्या महाराष्ट्र केसरी करणार आणि दिलेला शब्द मी पाळला.
आज मामा ड्रायव्हरांनी पाहिला शब्द, काय सांगायचं?
मामाने शब्द दिला होता आणि तो पाळलाय त्यांनी, आम्हाला खूप बरं वाटतं.
काय आज सांग, चला विजय आहे आज.
आज विजय झालाय फक्त मामा ड्रायव्हर म्हणून झालाय आमचा विजय, बाकी कोण नाही. आणि आमचे नडशीचे गुरु म्हणून आहेत त्यांच्यामुळे एक झालाय विजय. आणि रमण भाऊ आमचे त्यांच्यामुळे.
मित्रांनो, त्या जोडीदार कसा पाहायला विचारूया. त्या जोडीदार आहे आज बैल पाहायला आणि आज 3 नंबर झाला.
एकदम चांगलं वाटतंय. आम्ही पण असं लय दिवस झालं विचार करतो एवढ्या मोठ्या मैदानात कवा आमचा गुलाल होईल, पण आम्ही बाहेरनं शिमी काढला, आम्हाला एवढा आनंद झाला की आनंद कमी ह्याच्यात मावना एवढा आनंद झाला की लय दिवसानं आम्हाला पण गुलाल, आमचा पण बरेच दिवसानं गुलाल झाला. आमचा पण बैल थोडा आजारी होता, माझ्या काळात बसूनच होता. आता दुसरं मैदान आहे, दुसऱ्या मैदानात गुलाल झाला. आता
आज मोठ्या मैदानात विजय,
लय आनंद, लय म्हणजे आमच्या पाग पूर्णच आमची त्यानं हेच केलं, आयुष्याचंच पाग हे करून टाकलं. हो, पहिल्यांदाच म्हणजे एवढ्या मोठ्या मैदानात आम्ही पहिल्यांदाच राहिलो. हो, बारक्या मैदानात राहिलो होतो 3 मैदान, पण मोठ्या मैदानात पहिलंच फायनल.
चालतंय मित्रांनो, त्यांना पुढच्या मैदानासाठी मी तुम्हाला शुभेच्छा करतो. अशीच तुमचा बैल गुलाल देईल किंवा.